नमस्कार, आज आपण पाहणार आहोत माझ्या नजरेतून राजकीय कटाक्ष. मी देवयानी मोरे स्वागत करते आजच्या आपल्या विशेष कार्यक्रमामध्ये. आज आपण raigad जिल्ह्याच्या पालकमंत्री पदावरून निर्माण झालेल्या नव्या राजकीय समीकरणाबाबत बोलणार आहोत. महायुती सरकारने अखेर पालकमंत्री पदाची यादी जाहीर केली आहे, ज्यामध्ये raigad जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी राष्ट्रवादी काँग्रेसच्या आदिती तटकरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मात्र या निर्णयामुळे शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांच्या अपेक्षांना धक्का बसला आहे, कारण त्यांनी या पदासाठी आपली इच्छा पूर्वीच व्यक्त केली होती. raigad जिल्ह्यात तटकरे आणि गोगावले यांच्यातील राजकीय स्पर्धा नवीन नाही. महाविकास आघाडीच्या काळातही पालकमंत्री पदावरून दोघांमध्ये रस्सीखेच पाहायला मिळाली होती. आता पुन्हा एकदा तटकरे यांच्या नियुक्तीमुळे गोगावले यांच्या समर्थकांमध्ये नाराजीची भावना आहे. या परिस्थितीत raigad मधील राजकारणात तणाव वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांच्या स्थानिक नेत्यांमध्ये समन्वयाची कमतरता असल्यास विकास कामांवर त्याचा परिणाम होऊ शकतो. तसेच या वादाचा प्रभाव राज्याच्या राजकारणावरही पडू शकतो, कारण महायुतीतील अंतर्गत मतभेद उघड होण्याची शक्यता आहे. भरत गोगावले यांच्या मनस्थितीबद्दल बोलायचे झाल्यास त्यांनी पालकमंत्री पदाची इच्छा स्पष्टपणे व्यक्त केली होती. त्यामुळे या निर्णयामुळे त्यांच्या मनात असंतोष निर्माण होऊ शकतो, पण पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वाने त्यांना समजूत घालून एकत्रितपणे काम करण्यास प्रवृत्त करणे यावेळी आता गरजेचे आहे. तर यापुढे आपण पाहणारच आहोत पुढील काळात raigad च्या राजकारणात कोणते नवे रंग भरले जातात आणि त्या निर्णयाचा राज्याच्या राजकीय समीकरणावर काय परिणाम होतो. आजच्या राजकीय कटाक्षामध्ये इतकेच. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.